5 6. गाय ओपली, गायचे पैसे ये काहीतरी मार्गी लावा लागतील आता. परत बायको म्हणशील काय केले पैसे गायचे. आता हे लाख रुपये. 1 2 3 4. काय
<laughs> बाबराव लय श्रीमंत झाले तुम्ही आता.
हा?
हा
अरे काय श्रीमंत भाऊ,
कोऱ्याच नोटा आहेत.
किती येतं?
1 लाख आहे ना.
मग मला 1 लाख नाही लागत बरं का, फक्त 50,000ची गरज आहे. तेवढे देता का?
ए तू ये ना बरं का जाण्या, परत काय माग पैसे ले जाऊ नको. तुला मागतोय मोटरसायकल पेट्रोल टाकायला 200 रुपये दिले तर भाडा तो अजून दिले नाही मला. हा लाज वाटते का पैसे मागायला?
नाही नाही,
बाबूराव त्याचं काय खरं नाही आहे.
हा
50 कुठे देत असते काय? मला आहे ना 25च लागत,
अरे थांब.
अरे म्हणे माझं अर्जंट काम आहे,
25,000 लागत,
अरे
माझ्या बायकोचं ऑपरेशन आहे अपेंडिक्सचं.
हा थांब एक मिनिट. काय तुला किती लागत आहे?
25,000 रुपये लागत होते. मी ते घोडं आणलं ना, ते त्याचे पैसे द्यायचे ते.
अरे तो मागतोय 5,000 नेले तो बायकोचं काय शिजर करायचं होतं पाय कमी आलं ते, बरोबर ना?
हा
हा
त्याला का देऊ पैसे ते?
हा
ते दिले ते थांब थांब. त्यानं फिरवले फिरवले तो मावाले.
मग असं करा, मग 20 5 करा, मला 25 द्या, तुमचे 5 लगेच देतो आणि 20 मला द्या मग.
नाही नाही, त्याला रुपये देऊ नका, पैसे बुडीत आहे ते.
नाही रे भाऊ,
हा
हा म्या कधी बुडीले पैसे तुमचे?
तुम्ही दोघ तुम्ही ना बाई दोघे मला येडत काढू नका. तुम्ही निघा का पहिले इडून.
मी व्याज देतो, 5,000 रुपये एक्स्ट्रा देतो.
बरं तुम्हाला काय माहिती बाबराव पैसे आले म्हणून काय माहिती तुम्हाला?
आता
काय म्हणजे?
हा
ते गावात नव्हते तुम्ही मोजीत का?
हा
ते माणसाने दिले आणि तुम्ही मोजीत नव्हते पैसे चहाच्या दुकानासमोर.
हा हा
त्या गाईचा व्यापारी गाय दिली ना, हा ते गाईचा व्यापारी म्हणत होता मला.
हा गायचेच.
हा मग आम्ही त्यांना म्हणलं काय यायचे भाऊ किती का आले, ते म्हणलं लाखो रुपये दिलेत.
हा अरे पण ते ओढताड ना कर, तोंडाने बोला ना.
म्हणलं आपल्याला काय 20,000 रुपये. मग काय
50 द्या ना, 50,000.
म्हणजे तुम्ही का मला ठेवायला दिले काय? हा मी गाय आपल्या मावाल्या.
बाबूराव होय होय आला जो पण काही चकचिक आहे होय ना, काय माणूस दिसतो राजू त्याच्या आयला.
हा
हा होय
50 फक्त उसने
ऐक रे तुझ्या.
बरं
देणार रावा, आम्ही मित्र नाही का तुमचे?
नाही
बरं असं मी आहे ना, मी व्याज पण देतो, ते 5 आहेत ना, 5 देऊन मला 20 द्या, परत 25 देतो ना तुम्हाला मग मी.
मला आहे ना पैसे सोडून काही बोला. हा नाही हो नाही, मा बायकोला विचारावं लागेल मला.
हा घोडं घोडं सोडून नाही, घोडं आणलंय मी घोडं.
नाही नाही. हा मग गोड आणले सोडून नेले तिकडे कुठे ते कोणा वय इकडे कुठे आणून राहिलं माक
हा मग
बाबराव देणार राव तुम्ही काय लई, तुम्हीच पैसे झाले का?
काय मग तुम्हाला गावात दिसतं नाही कोणी पैसे आले?
हा इथं कोंबड्या काय ना पैशाला पैसे पैसे
हा बरं मग पाहिले लगेच मागायला आले.
तू तर म्हणला आपला जिगरी मित्र आहे, असा असतो का जिगरी मित्र? अरे दे मिळाला तिकडे धरणात टाकून
देना देना. हा
ए तुम्हाला आतापर्यंत दिले का नाही पैसे? मी दिले का नाही?
कोणला? आणि मग दिले ना का बिघडतं का
आता आता नाही देणार.
आम्ही दिले नाही का माग?
5-5 हजारांनी? हा
दिले ना तुम्ही
मग द्या.
हा
ते 200 रुपये दिले का? हा
कोणते?
आता 200 तू कट करून बाकीचे घे ना मग, आणि
हा मग
हा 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 हा
मग 5 करून कट करून द्या ना.
नाही.
200 ने 500 कट कर पण द्या ना द्या ना बाबूराव, हो मदत करा ना राव गरीबाला.
अरे नाही भेटणार रे, टाका टाका तांदूळ. ए तुम्ही जाता का आता? नाही देणार.
असं आहे, मी असं मित्र असतो कुठं.
हा
हा काय घ्यायचं?
नाही रे बाबा मला ते घ्यायचं आता. नाही नाही. हा 2 बैल घ्यायचे.
बोकडं
गाय गाय आपल्याला आता बैल घ्यायचे शेतीला.
बैल काय आला आता, बैल राहिलं का आता?
मग नाही रे भाऊ, नाही.
त्या ना बरं जाऊ द्या, एक करा
देणार राव, असं नका करू राव.
हा
दोघाला 10-10 द्या मग, जाऊ द्या ते ते
नाही रे भाऊ, रुपये नाही देणार. माझ्या बायको जर पाहिले ना मग गायचे पैसे कोणाला दिले माहिती आहे का?
किती येत पण ते,
त्यांना काय कळणार आहे वहिनीला? हा
हा हिशोब 1 लाख आहे रे.
किती येतं ते? मला बघ वरची नोट पाहू दे.
हा द्या ना द्या ना द्या ना द्या
अरे तो
हां
द्या ना, 50-50 हजार द्या ना.
अरे तू यायला काय जाण्या बाय
5
हा
दात पाडले दोघायचे आता निघा टाक तुम्ही पहिले इकडून.
म्हणजे 5 मित्र जात पडत असते का?
मग
अरे काय माणूस आहे तो, तर लय गुण गात होता मित्राचा असा.
हा
नाही देणार का पैसे?
हा
नाही नाही जाणार तुम्ही, निघा.
नाही देणार मान्या, चल तू.
नाही जाणार. हा जा, कोणी भेटेल तुम्हाला गावात जा.
हा बघतो आम्ही काय
यायला नुसतं
बघ ना
करायचं.
कुतोड्याने वास पडला का त्याच माणसं मागं बिल काटा लगेच.
अरे असा मित्र मुंडको आपण मारायला लागता देते
हा ए
मान्या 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 मुंडको नको दाबू, आपण बरोबर चल.
हा मग हा आणि चल नाही देणार ना
हा नाही देणार ना, नको देऊ, बघतो तुझ्याकडं.
हा नाही जाणार, जा जा.
हा हा
यायला कुठून नाही पाहिलं त्याने गावात पैसे मोजताना लगेच सुटले बाबराव पैसे मागायला. यायला कुठं लाजा ठेवलं नाही. हं पैसे म्हणले का त्याला लगेच वाटतं बाबराव लगेच देईल आपल्याला. अरे पण पहिले दिले तेच दिले नाही तुम्हाला, आता काल मी पैसे देईल. माझ्या ध्यानात आहे ना तुम्ही कसे. चला आता ये ना ठेवतो व्यवस्थित आणि बैलाचं व्यवहार करून घेतो.
त्याच्या यायला त्याचे. हा लय पैशाला झाला का देऊ?
ते यायचं खुरटं सगळं तसं काय त्याला वाटतं त्याच्याकडे पैसे काय नाही त्याकडे,
हात लावून द्या ना पैशाला, सगळे 1 लाख रुपये असतील.
त्याची काय चुकी रे, आपण घेतलेले पैसे त्याची देतच नाही माग, त्याची तरी काय चुकी.
अरे पण देणार आहे ना आपण आल्यावर पैसे. हा पार इज्जत काढली त्यांनी. हा
हा ना राव, तर पार त्याने आपल्याला असं वारं सोडून केलं.
भिकारी आहे का आपण?
हा याचा बाब आहे त्याची सकून.
मला राग आलेला आहे एक.
तुलाच काय मला पण राग आला असं वाटलं ते पैसे घेऊन ना पळून जावं तिकडं,
आपण नाही ना पळू शकत. हा
त्याला तरी कुठं पाहता येतंय नको
तिला पण कसं डोकं लावा बरं, पैसे भेटाना, उसने द्यायना लोक.
त्याला डोकं.
हा हे बघ, ज्याच्याकडून घेतले ना आपण त्यांचेच पैसे रिटर्न नाही केले. हा रुपये तरी देईन का कोणी?
हा ना कोणी द्या ओळखीचं सुद्धा नाही आलं कोणी गावात. म्हणलं बाब्या देईन गाय ऐकली त्याची. अरे तू काहीतरी डोकं लाव काढ नाही, तू लांब बनवसून डोकं लावलंय भारी शाळेत काय भारी शकला करायचं तू.
काय अरे तर मग अक्कल बंद पडली बायको पुढं, माहितीये का? बायको म्हणती ऑपरेशनला पैसे द्या नाहीतर मी माहेरी निघून जाईन. हा
तू ते झालं माझ्या घोडा आणून बसलोय मी.
काय आता घोड्याचं काय करणार आहे?
नाही रे बरं लावली लावली, चल डोकं कर काहीतरी विचार करतो, कर काहीतरी कर कर तो मेंदू साफ करतो.
वा काढितो का डोक्यातले मग आता काय डोकं लावू?
पाय बरं आला सण डोक्यात तो काहीतरी, थांब बरं डोक्यात काहीतरी तो आलं
हा हे बघ, तुला माहिती बाबुरावला बायाचं नादी. हा आपण काय करायचं, बरोबर गेम करायचं त्याचा.
राईट. म्हणजे हा आलं लक्षात, आलं लक्षात आलं.
तुला आलं लक्षात? हा आता हे बघ,
आपण त्या गुरुजीला गेलतो तर
त्याचा आहे ना बरोबर काटा काढू आपण. हा त्याला समजेल आपण कोण आहे काय.
हा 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 आपण काय चीज ज्याने म्हणे ना
त्याला 1 लाखाचे नाही 2 लाख घालायला लावले ना, आपलं पण नाव काय ज्याने नाहीये. हा फक्त तू ये ना साथ दे मला.
ज्याने नाही चल. हा काय मागे कधी बहिणी मी दोघाला पण पैसे हा विशेष नाही.
हा चल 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 चल.
1 2 3 4 5 6 7 8.
किती पैसे आले हो गाय विकल्याचे?
ते लाख रुपये आले ना.
वा वा वा. मग काय करणार आहे या पैशाचं?
आता बैल घ्यायचे ना.
बैल?
हा बैल आपल्या शेतीला.
आणि तुम्ही तर मला म्हंटल ते सोनं करणार तुला.
अगे सोने करून आता आपल्याला शेतीला बैल महत्वाचे का सोनं महत्वाचे?
ते काही नाही, तुम्ही मला मागं काय म्हणाले ते तुला छान राणीहार करतो. मग आता पैसे आले तर करायला काय हरकत आहे?
नाही नाही म्हणलो तुला मी, पण मग शेतीचे उत्पन्न निघाले का मग तुला आखे आखे सोनंच करून टाकेल ना मी.
अहो पण आता आहेत की दोन बैल, अजून कशाला पाहिजेत?
अगं अजून आणखीन दोन घेतो.
माझ्याकडे नाहीये राणीहार, मला राणीहार पाहिजे.
अरे तो असा हट्ट राहतोय ना, म्हणलं का तेच लावून धरते तू कवर पण.
आता पैसे आले तर करायला काय हरकत आहे? किती दिवस झाले?
मग तुला राणी हारच करायचा का?
हो.
मग तुला ऐकायचंच नाही माझं बा.
मी कशाला ऐकू? आता किती महिने झाले म्हणताय करणार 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 करणार, आता पैसे आले तर करायला काय हरकत?
मग आता या गळ्यात काय आहेच आहे ना करेल.
एवढंच आहे फक्त. कुठे लग्न बिग्नाला गेलो की बायका केवढं घालून येतात आणि माझ्याकडे मग नसतं काही.
मग तुला अरे ते पैसेवाले, आपण का पैसेवाले का? आपण गाय वापले आहे, ते गायचे पैसे जरा.
आपल्याकडे असतात पैसे, पण तुम्ही घेतच नाही मला काही.
शाळेला तू तर अशी ना रुपाली, लय डोक्याला ताण देते मावाल्या खरंच. हा पैसा पाहिला का तो का बस बिनसतीस
घ्या ना. अहो पण आता बैल आहेत ना, माझ्याकडे हार कुठे?
तार कुठे काय कुठे काय वागू राहिली तुला? आता त्या डागाच्या सावलीला बसायचंय का? हा
द्या ना पैसे, मी करून आणते हार.
काय? हा तो का देऊ का पैसे?
हम्म.
मला यावं लागेल सांग का?
मग चला की आपण करणार हार.
नाही आता नको गे, जाऊ ना एक महिन्याने जाऊ ना,
काय बाय माणूस आहे, नुसतंच करतो करतो करतो, पैसे आले तर करा ना गेले.
जाऊ ना एखाद्या महिन्याने जाऊ ना आपण.
नाही नाही, मला आत्ताच करायचंय, आत्ताच करायचंय.
हा
नंतरच कोण सांगत नसते, तुम्ही असंच करता. मग म्हणाल गाय घ्यायची परत.
मग आता गाय, मग आता आपल्याला दूध राहील का घरामध्ये सांग बरं? हा मग आता गाय कोण एखादी पावस लागेल ना.
दूध आपण दुसरीकडनं आणू.
आणि एक तुला दूध इतकं आवडत आहे ना. हा
अहो विकत आणू ते.
एखाद्या परवडत का दूध? हा तू दुधाला म्हणजे मी एकदा गाय दोयली एकदा का लगेच तांब्या तांब्या ओढी ती.
काय बाई माणूस ऐकायलाच गेले.
हा
आता तुम्ही माझ्या खाण्यावर या.
म्हणजे मग फार म्हशीवानी झाली तरी दूध खाऊ खाऊ तरी ते.
पैसे मागितले की तुमचं असंच असतं.
हा
सोनं करा म्हटलं की कारणच देत बसतात सारखी.
आणि दोन दिवस मग गाय ओपली तर दूध नव्हते तर 2 दिवस जेवली नाही तू रात्रीला. हा
मग आता पण जेवणार नाही सोनं नाही केलं तर.
काय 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 नाही केलं
सोनं नाही केलं तर नाही जेवणार मी आता.
मग तुला नेमकं दूध लागत आहे का सोनं लागत?
सोनं
बस बस डोकंच आउट केलं तो रुपाली तो मावाला आता. हा
तुम्हाला घेणार आहे की नाही तुम्ही मला सांगा फक्त.
अरे करील ना मी तुला, करील ना, मी नाही म्हणलोय का?
मग करताय कुठं तुम्ही?
मग करू ना 1-2 दिवसात, थांब ना तसं वेळ काढ ना तसं. हा तुला असा दमच का निघत नाही गाडची?
काय बाई नुसतंच करल करल करत तर नाही. राहू द्या.
हिला काय वैताग दिला या बायकोने रुपालीनं. हा पैसे पाहिले का लगेच म्हणा डाक करा आणि हे करा. हा हिला काय उद्या करते चलात मला आहे ना या पैशात काहीतरी विल्हेवाट लावा लागेल, म्हणजे बायको डोक्याला ताण देणार नाही, काहीतरी मार्गीच लावतो आता.
काय रे देवा, घरात एक रुपया नाही, कसं होणार माझं? काय खाणार काय पिणार काहीच कळना. ह्यांचा पण पेमेंट नाही झाला, काय नाही, ह्यावेळेस काहीच पैसे नाहीत घरात, राशन नाही काय नाही, कसं होणार मलाच माझं काय कळना. लय घरात पैशाची तंगी आली बापरे.
वहिनी काय झालं, लय टेन्शन मध्ये?
हा भाऊजी बोला की.
हा
अहो हा ना, लय टेन्शन मध्ये आहे मी, काय सांगू आता.
काय झालं नेमकी?
अहो घरात पैसेच नाही, ह्यांचं पेमेंट नाही आलं ह्यावेळेस, त्यांनी पैसे पण नाही पाठवले, घरात राशन नाहीये माहिती का, काहीच खायला नाही घरात.
अहो वहिनी तुमचं जसं आहे ना तसं आमचं पण झालंय, आम्हाला पण लय पैशाची अडचण आहे.
तुमचं पण?
हो ना.
हा आम्हाला पण दोघाला पैशाची गरज आहे.
हा का?
पण वहिनी हे बघा, तुम्हाला पैशाची अडचण आहे आणि आम्हाला पण आहे.
हा हा हा.
तुम्हाला किती लागते पण नेमकी? किती?
मला 10,000 रुपयेच पाहिजे, घरातलं राशन भरलं लय झालं माझ्यासाठी.
20 देतो वहिनी, 20.
20 नाही अजून 5 दे वहिनीला.
20?
वहिनी आपल्या ह्याच्यात.
ठीक आहे, 25,000 रुपये देतो. माझ्याकडे एक प्लॅन आहे, तुम्हाला ते करावं लागेल काम फक्त.
25,000?
हा
काय प्लॅन आहे सांगा ना.
पण
नक्की करताल ना?
हा करन ना, करते.
हा बघा आमचा तुमच्यावर विश्वास आहे, एकदम मन लावून काम करायचा. ते जर काम झालं तर तुम्हाला 25,000 पकले.
हा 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 हा
हा
करताल ना का पण?
हा, पहिला प्लॅन तर सांगा मला.
हे बघा, म्हणजे सोपं काम आहे, एवढं अवघड नाही आहे.
हा हा.
ते गावातले बाबूराव माहिती आहे का तुम्हाला?
ते घोडे लावे बुट्टे.
बुट्टे.
हा हा हा, माहिती माहिती माहिती, आठवलं आठवलं.
हा, हे बघा, त्यांना भेटायचं बरं का.
मी?
हा ऐका ना, भेटायचं, असे मस्त चिकटून आहे ना सेल्फी काढायची आणि त्यांना म्हणायचं, बाबूराव मला तुम्ही लय आवडता, माझं लय प्रेम आहे तुमच्यावर, असं बोलायचं.
हा हा हा.
हा
काही येडा झालाय का तुम्ही?
अहो वहिनी, ओ वहिनी ऐका, तुम्ही ऐका ना, हे खोटं खोटं करायचे, आपलं
हा, उठा इथून, उठा, जावा इथून.
हा,
पैशाची गरज आहे की नाही आपल्याला?
अरे पण मी असलं काही कसं करू शकते?
नाही
मी नाही करणार हे असलं काय.
अहो वहिनी प्रेमाचं फक्त नाटक करायचंय तुम्हाला, खरं कुठं करायचंय?
अरे पण नको, मला नाही करायचंय बाबांनो, नाही करायचं.
अहो वहिनी आम्हाला समजत आहे तुम्हाला ते करू वाटणार नाही, पण तुम्हाला पैशाची गरज आहे आणि आम्हाला पण आहे.
मग 5 मिनिटाचे कोण देईन बरं 25,000 रुपये सांगा बरं वहिनी, इथं महिना महिना काम करावं लागत आहे.
फक्त 5 मिनिट कोण देईन?
हा
तर खोटं खोटंच करायचं तुम्हाला फक्त. आम्ही आहे ना तुमच्या संग तिथं, आम्ही आहे तिथं.
हा, फक्त एवढं काम करा, तुम्हाला 25,000 देतो आणि आम्हाला पण पैसे भेटतील ना.
पण गावात माझं नाव खराब होईल ना असं केलं नाही.
त्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे ना.
ती ती जबाबदारी आमची.
हा, तुम्हाला
होय का?
हा
फक्त एकदाच करायचं आहे ना, रोज रोज थोडंच म्हणतोय आम्ही तुम्हाला.
असं म्हणजे बाबूराव तुम्हाला आवडतात, माझं तुमच्यावर प्रेम आहे,
हा
हो.
फक्त पैसे घेऊस तर करायचं आपल्याला.
नाही, वहिनीला कळलं ते, वहिनी हुशार आहेत.
हा हा
हं.
करताल ना?
पण ऐका ना भाऊजी, ऐका तर मी काय बोलते,
वहिनी हा
हा,
काय प्रॉब्लेम तर नाही होणार ना?
अहो वहिनी विश्वास ठेवा आमच्यावर, काहीच होणार नाही.
आमचं
अहो माझ्या नवऱ्याला कळालं लय मला बोलणं खावं लागल.
अहो नाही कळणार.
ही गोष्ट फक्त आपल्या तिघातच राहणार आहे.
हा
ठीक आहे,
हा नक्की ना
जमाल ना?
जमल.
वहिनी? हा म्हणा.
हा हा हा, करतील वहिनी, करतील.
हा हा
वहिनी मी तुम्हाला आहे ना बाकी फोनवर सांगतो सगळं.
हा,
हा
पण काय होणार नाही ना?
नाही
अहो नाही होणार, लगेच तुम्हाला लगेच पैसे देऊन टाकतो.
बरं चालतंय चालतंय, करते मी.
हा फोनवर सांगतो बाकी. हा ओके ओके,
हा हा,
वहिनी तुम्ही तुमचं काम केलं आणि आमचं केलं.
टेन्शन नका घेऊ. हा चला वहिनी, टेन्शन नका घेऊ.
हा हा
हा पैशाचं काम झालं म्हणून समजा.
नाही घेत. हा चालतंय.
हा चल चल.
चल वा.
काय प्लॅन आहे, कसं करू शकते मी हे? ठीक आहे, पैसे भेटतात, जाऊन दे, काहीतरी करूया, थोडंसं ट्राय करायला काही हरकत आहे. हॅलो, हा बाबूराव, ओळखलं का मला? अहो तुमच्या गावातलीच आहे मी, ओळखलं नाही का मला? राणी बोलतीये. मला ना तुम्हाला भेटायचं होतं. आपलं हे तुमच्या रानातलं चिंचाचं झाड, त्याच्या खाली बसली आहे मी, या ना लवकर. हा चालतंय, या लवकर या. आले का बाबूराव?
काय ग राणी?
लयच लवकर आले, फोन ठेवलं ठेवलं आले.
अगं मी या रस्त्यानेच येत होतो, पण रस्त्याचा तुझा फोन आला.
हा हा का?
हा
बसा की, या बसा.
तर बसायला पण काम काय मला सांग ना.
अहो किती घाई तुम्हाला, बसा.
नाही बसायला बसतो मी, बसायचं नाही काही.
हा
काय म्हणते बोल.
तुमचं ना माझ्याकडं लक्षच नाहीये,
म्हणजे
तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाही जरा पण.
अगं माझं कसं लक्ष आहे तो आक, पण तो लक्ष नाही माझ्याकडं.
माझं लक्ष असतं म्हणूनच आज तुम्हाला बोलवलंय मी.
हा का?
हा
बरं काय काम मग?
हा, अहो लय दिवस झालं तुम्हाला भेटू वाटत होतं मला, म्हणून बोलवलं मी तुम्हाला.
काय काम बोल ना. अरे तू कसं बनातली बोलली तू बाबाल्या, मला सुद्धा असं वाटत होतं हिला कव भेटेल मी राणीला.
हा का?
हा पण योग योग का तोच आज स्वतःवर फोन केला ना, तर माझं काळी जरी असं सुपावारी झालं ग.
हो.
हो शपथ.
नाही हो, मी खरंच तुम्हाला रोज बघायची, आताच आता बघायची, म्हणायचे चला एकदा ह्यांच्याशी बोलू.
मग तुला मी आवडतो का मला सांग ना मग.
हा आवडतं तुम्ही मला.
खरंच ना?
हा.
मला तू इतकी आवडते, तुला काय सांगा भाऊ. एक पप्पी दे ना मग मला.
हम्म. हम्म. देते नंतर ते. आता मी फक्त फ्रेंडशिप करण्यासाठी आले तुमच्याकडे, माहिती आहे का?
हा का?
हम्म. ऐका की बाबूराव, आपण ना फोटो काढून ना, मला लय आवडतं तुमच्यासोबत फोटो काढायला.
हो. फोटो काढायचे? काढ ना मग, काढ काढ.
तुम्ही लय छान दिसता.
हो काढ ना काढ.
चल.
ये इकडे जवळ ये, तू जवळ ये बघ.
हा.
काढ. थांब, अजून एक घे, अजून एक घे, अजून एक घे.
मस्त आलेत ना? हा
थांब थांब राणी, अजून एक घे.
छान आले ना?
एकदम भारी. हां
बघा किती मस्त आलेत आपले फोटो, खूप मस्त आलेत माहिती.
कोणाला दाखवू नको बरं का.
नाही मी कशाला कोणा दाखवाय जाते.
हा तो नवरा बिवरा पाहिजे बरं का. हा नाही तर व्हायचे राडे आपल्या दोघायचं, तो नवरा म्हणशील मी तिकडं, तुम्ही काय करता इकडं.
नाही ते नाही, नाही नाही तसं काय नाही होणार, मी नाही दाखवत कुणाला फोटो.
नाही ना?
मला तुमच्यासोबत.
बरं चालू का मग आता मी जाऊ का आता?
कशाला जाताय, बसा की.
मागे नाही लय काम आहे भाऊ.
बसा ना, तुम्हाला किती घाई असते हो, बसा.
बरं बोला मग नेमकं काय काम आहे नेमकं बोला, टपाटप बोल ना राणी.
काहीच काम नाहीये.
नाही
नाही, तुम्हालाच भेटायचं होतं मला फक्त.
फक्त भेटायचं होतं का?
हा.
मग झालं भेटतं, मग आता काय आता नुसतं गप्पा मारायचं काम चाललं, दुसरं काय भेटणार आपण पण. हं?
हम्म. तुम्हाला एक बोलायचं होतं अहो मला.
काय गं?
अहो तुम्हाला काय सांगू, माझ्या घरी ना पैसेच नाही आहेत, लय पैशाची तंगी आली अहो मला, माहिती आहे का?
म्हणजे घरात पैसे नाही तो का?
नाही ना, ह्यांचा पेमेंटच नाही झाला तर ह्यांनी पैसेच नाही दिले मग.
ते त्याच्या पेमेंटचं बरोबर जाळ होती तिकडं.
मला काहीच नाही, मेकअप वगैरे करायला पैसेच नाहीत अहो माझ्याकडं.
अगं मग तू याच्या आधी मला फोन करायचा ना, तुला अडचण होती पैशाची. हा
तर ते बरोबर नाही वाटत ना.
तुला कोणी सांगितलं का बाबुराव सावकार आहे म्हणून? हा गावापैकी फक्त मीच आहे बाबुराव गोडे लावे, आणि पैशावाला फक्त तेवढाच माणूस आहे.
हा. हा ना.
हो.
काय सांगणार, माझ्याकडे एक रुपया पण नाही अहो, माहिती आहे का? घरात खायला पण पैसे नाही आता.
हा का?
हम्म.
बरं तुला किती लागायचे मला सांग.
जास्त नाही, 50,000 रुपये पाहिजे होते फक्त.
फक्त 50,000?
हा.
आता तुला काय सांगू राणी, हे बघ,
हा.
हे बघ, हा 1 लाखाचा बंडल आहे.
1 लाख मला?
धर. हा धर धर, तो 50 मागितले ना, राहू दे राहू दे म्हटलं ना तुला, राहू दे.
नको नको, राहून द्या. अहो नको नको नको. हा. बरं चालते, मला ठेवते.
हा आणि मग आता तुला काही टेन्शन आहे का?
हा. नाही.
आपल्या काय बा गावतावाने माझा पैसा आहे.
हा.
हा तुला कधी अडचण आली तर मला सांग.
पण बाबूराव, हा खरं बोलू का, तुमचं मन लय भारी आहे, माहिती आहे का?
अहो आता काय सांगा मला राणी, मा मन आहे ना, मी कोणालाच नाही म्हणत नाही.
हा ना.
हा
तेच लय भारी मन आहे तुमचं.
बरं मी काय म्हणतो, बरं आता तुला दिले मी लाख रुपये.
हा. हो.
बरं मग मी आपण काय करू माहिती आहे का, तालुक्याच्या गावाला जाऊ फिरायला आपण.
हा. तालुक्याच्या गावाला आणि कशाला?
हा बाहेर
नको, मला न्यायचं.
काय?
नको, कोणी बघितलं बघितलं गावात तर माझ्या नवऱ्याला सांगते उगाच.
बरं मग एक ठरू, मी डायरेक्ट गाडी आणतो.
काय?
हां फोर व्हीलर ऐक ना, मग आपण पहाटे निघू, डायरेक्ट गोव्याला जाऊ.
हम्म. जाता येईन नंतर कधीतरी.
नाही ना नाही ना जा, म्हणजे आज कसं काय मग राणी? हां
अरे डांगरे, हा कुठं जायस तुला? मसनात गावऱ्या गेल्या ना तो या. हा होय रे, कुठं गोव्याला जायचं? होय हा?
कुठं कुठं
गोव्याला जायचं? हा
हां
कुठं जायचं
कुठं तुला कुठं जायचं?
गोव्याला
गोव्याला?
असं का?
ते लायकी गोव्याला जायची?
काय
गोव्याला जात?
पांढरे केस काळे करीतो हा गोव्याला निघाला तू, लाज वाटते का?
हा, अरे कोयशा वहीन झाला ना सगळा खाली पांढरा आणि वर काळा.
म्हणजे तो मी राखण करतो त्या गिराक
राखण नाही.
राखण नाही, आम्ही चाललो होतो इकडं.
मग कुठं?
आणि चालू रानात
हा तुला बघितलं आम्ही बोलतानी.
मग तुमचा काय जीव जळवतो?
म्हणलं दा
आम्ही दोघं जाणार आहे ना, तुमचा काय जीव जळवतो?
जास्त फडफडायचं नाही.
जीव जीव जळतो. हा तुला आम्ही 10-10 हजार रुपये मागितले होते.
हा
हा अख्खा बंडल त्या राणीला दिला, आम्हाला रुपये दिला नाही, आमची इज्जत काढली.
हा वहिनी तुम्ही
काय?
थांब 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 थांब, आता याचा बरोबर गेम करू. आमच्याकडे ना, आमच्याकडे तो अख्खा व्हिडिओ आहे आमच्याकडे. हा तो आतापर्यंत जे जे केलं ना ते सगळं शूट केलं आहे आम्ही.
आम्ही सगळं तो रेकॉर्ड केलंय. तू काय चाळे करीत होता ना ते, आता हे सगळे चाळे आमच्याकडं.
का मध्ये
हा.
एक काम करू आपण आहे ना लगेच जाऊ आणि याच्या बायकोला व्हिडिओ दाखवू.
काय
हा चल.
टाकायचा?
होय ज्याने मान्या तुमच्या पाया पडतो रे भाऊ.
हा काय? हा
हा मा बायकोपर्यंत जाऊ नका बरं का.
तू आणि वहिनी काय चाय करत होता ना, काय बायकोला सांगतो मग तेव्हा तुला समजून जनन महिना काय चीज आहे.
हा हे सांगू नका ना, सांगू नका ना.
नाही नाही नाही, आम्ही सांगणारच आहे.
सांगू नका ना, सांगणारच.
बरं तुम्हाला किती लागत मला सांगा,
आता आला
<laughs>
किती लागत सांगा ना,
का नाही
म्हणजे आपण बोलायच्या आधी ह्यो जागेवर आला.
सांगा सांगा.
यो बोलला लागला का नाही पॉप टाइम बोलायला?
एक काम कर,
हा
काय
आम्हाला आहे ना 75,000 रुपये दे.
नाही नाही, पुरी एक घ्यायची आता, याला सुट्टी द्यायची.
मग हा हा 1 लाख रुपये.
पुरी 1 लाख रुपये
हा हा
देणार एक नाही, ते पण आत्ताच पाहिजे.
2 मिनिट. राणी मी काय म्हणतो बघून पैसे एवढे
हम्म. हा. कशाला?
हे यांना द्यायचे.
हे त्यांना का द्यायचे? मी नाही देत हे पैसे, माझ्यात हे पैसे आता.
पैसे
अरे मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही.
तू काहीच म्हण नको.
अरे तुमच्या पाया पडतो थोडंसं ऐका ना रे. आता तिला दिले ते लाख रुपये, ऐका ती काय परत द्या, ती परत द्याय ना.
मग तिला दिले ना,
आम्हाला नका सांगू, पैसे लागत आहेत आम्हाला.
तू तिकडं कशी झक मार, आम्हाला 1 लाख रुपये आत्ताच्या आत्ता दी.
तुम्हाला उद्या देतो ना उद्या.
उद्या नाही आज नाही तर व्हिडिओ लगेच दाखवत असतो आम्ही.
ए अरे आज ना करू ना राणी.
हम्म.
अगं मी काय म्हणतो निम्मे तरी पैसे द्यायच्यातले.
ह्याच्यातला तुला एक रुपया पण नाही भेटणार, समजलं का? हे आता माझे पैसे आहेत, मी नसते देत.
अगं अगं राणी ऐक ना, ऐक ना. अगं यांचे तोंड जर नाही दाबले तर यांनी काय केलं माहिती का, आपली व्हिडिओ क्लिप काढेल, हे सगळे का व्हायरल करतील, मा बायकोला सांगतील.
हम्म. मग त्याचं आता मी काय करू? ते तुमचं गोंधळ घाला तुम्ही, मला नका सांगू हे. मी चालले बाबा.
अय पैसे
हां बरं मी काय म्हणतो ऐका,
काय
1 लाख रुपये
हा ऐका ना, मी काय ती गेली घेऊन पैसे.
ऐकायचं नाही काय
आता ऐका मी काय म्हणतो, आता उद्या आहे ना मी वाटलं एक गाय आहे मावली अजून, गाय ओपितो नाही तर मग कांदे कांदे ओपितो तुम्हा.
काय? अरे तू स्वतःला इकेव, पण आम्हाला पैसे दी.
आम्हाला आजच्याच पैसे लागत आहेत.
आज पैसे द्या, नाही तर ह्यो मोबाईल आणि वहिनी
हा लगेच व्हिडिओ दाखवत असतो आम्ही.
अरे मास ना करू मायाबद्दल रे.
ऐ
तुला आहे ना, वहिनीनं जरा नाही कुत्र्याच्या खोरड्यात कोंडलं ना तर तिथून पुढं
हा
जनामाने जनामाने अरे
हा बस मग भुवा भुवा करीत
पैसे आहेत का सध्याला?
आहे का?
आता नाही होते रे ते.
हा चल.
चल घरी याच्या. हा चल चल.
आईला काय बा या पुरीने कसं राणीनं फोन केला आणि मी काय त्या पुरीला लगेच पैसे दाखवले आणि तिने लगेच घेतले आणि तिने लालूच दाखवली मला. आणि त्याच्यात हे दोघं नालायक आले कुडूकून. हां त्याने व्हिडिओ क्लिप काढली. आता हे आई तिला घालणारच बायकोजवळ मावाला जाऊन. हा हे घातल्याशिवाय राहणार नाही मला माहिती. बाब्याला कसं ते करायचं म्हणून त्याच्या पक्या डोक्यात आहे. चला जाऊन तरी पाहतो घरी.
चला बाई, आज राणीहार करायचा. डिझाईन बघूयात. हा, ही छान आहे. नाही नाही, ही छान आहे, ही छान आहे. वा वा वा,
अवघड आहे वहिनीचा,
आहे का नाही?
का?
इथं मोबाईल बघत बसल्यात.
हा
आणि माझं कशाने अवघड आहे?
कसं यांना कसं समजत नाही बरं.
तुम्ही लय आनंद आहे म्हणा आज.
आज राणी हार करायला जाणार आहे.
राणी हार <laughs> तोंड पा
राणी हार नाही, राणीला भेटून आलेत बाबूराव.
राईट.
<laughs> तुम्हाला माहित आहे की नाही काही?
कोणत्या राणीला? कोणत्या राणीला?
माहिती आहे ना
ती गावातली राणी नाही का, तिच्यासोबत बसली होती बाबूराव, माहितीये का?
गप्पा काहीतरी नका सांगू मला.
अहो गप्पा मारते तर अशी चिकटून फोटो काढते तर गोव्याला जायचं प्लॅनिंग केलंय त्यांनी.
आता काय सांगा तुम्हाला. आणि ते ते मुख्यच किस्स काहीतरी.
ते जाऊ दे, ते पप्पीचं जाऊ दे, पण तुम्हाला माहित नाही खरंच आहे?
हा
तुम्ही मला काय पण सांगता का? हे काय वय आहे का त्यांचं? हा.
आम्हाला माहिती आहे तुमचा विश्वास बसणार नाही.
हा
हा बाग याच्यात आम्ही
व्हिडिओ शूटिंग काढलेली त्यांची, माहिती आहे का तुम्हाला?
हा
अजून विश्वास नाही का? मला सांगा, सकाळी त्यांच्याकडे किती रुपये होते बरं?
1 लाख रुपये होते.
आता ते घरी आले ना, त्यांना म्हणा 1 लाख रुपये कुठे आहे, मग तुम्हाला समजल.
हा पुढे
येऊ दे त्यांना, विचारतेच.
अहो त्या बायाला दिले अख्खे पैसे.
काय सांगता
आम्ही दोघांनी पाहिलेत पण आणि आमच्याकडं हे पण शूटिंग
हा
हो?
काय रे, काल आले इकडे?
जेवायला.
हा
आम्ही आलो बरोबर.
हा काय?
तुमचं राहू द्या आणि तुमचंही राहू द्या.
काय बस खाली, बस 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 ना खाली बस.
मला आधी सांगा, सकाळ तुम्ही उभे राहा, सकाळचे पैसे कुठे आहेत?
अरे मी थकून आले, तू खाली बसते का?
अजिबात खाली बसायचं नाही. सकाळचे पैसे कुठे आहेत?
पैसे म्हणजे
सकाळचे पैसे कुठे आहेत? मला राणीहार करायचंय.
मग करायचं आहे ना.
हा मग कुठे पैसे दाखवा मला.
आहे दिले एक जणाला का?
कुणा दिले?
हा
कुणाला दिले पैसे?
दिले, तुला सांगितलं रे एकदा, उद्या भेटणार आहे ते.
दिले कोणाला? आणि दिले कोणाला ते तर सांगा मला.
आता तुला काय सांगते राव राव तेच
मला मला पाहिजेच, मला आजच राणीहार पाहिजे.
दिले उसनवार दिले एक जणाला.
कोणाला दिले
अरे तू ना रुपाली ऐकत ऐकत
पैसे? कोणाला दिले? मला उत्तर पाहिजे.
हा का?
हा हो हो.
तुला उत्तरच घ्यायचं माकू ती आपली माळशी नाही का, माळशी, तिची पोर डिलिव्हरी येईल ना, मग तिचं शिजर झालं.
कोण? हा तिचं काय? हा
मग ती म्हणा बाबराव भाऊ काही करा म्हणा, मावला दवाखान्याचं काय म्हणा, तेवढे मला पैसे द्या बाबा म्हणा.
हा मग
मग तिला मी दिले फक्त असं.
नाही नाही, खोटं आहे खोटं आहे.
वहिनी
खोट आहे ना?
हा
त्याला म्हणा रानात राहते का म्हणा ती.
ए
रानात राहते ती.
कोण? नाही नाही, रस्त्याने भेटली होती ती, येत होती आपल्या का घराकच येत होती.
आणि आपलं काय ठरलं होतं?
हा
आज राणीहार करायला जायचं, बरोबर आहे?
हा खरे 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 खरे.
मग तुम्ही का पैसे दिले?
अगं म्हणलं कसं आहे बाय, कोणाचं चांगलं हो.
माझा हार करायला तुमच्याकडे पैसे नाहीत आणि असे लोकांना द्यायला पैसे तुमच्याकडे?
अगं रुपाली शेवटी बाय
मला काही ऐकायचं नाही, मला इथं राहायचंच नाही, मी चालले माहेरी.
दवाखान्याचं काम. ए मला ऐकून घेते.
आता कोणाचं ऐकू मी?
तुम्ही जे काय ते घातलीच बाहेर ना, बरोबर घातली जेवण आहे ना, घातली जेवण आहे ना.
हा? आता तुला वहिनी बरोबर कुत्र्याच्या खुरड्यात कोंबणार, तू कोंबलात बस.
हा ना.
आणि
आमच्या नादी लागला होता तू. हा, तुला 10,000 रुपये मागितले, दिले नाही, तोंड वाकडं केलं.
अरे पण द्या, तुम्हाला उद्या देणार होतो ना.
हा
उद्या नाही, आम्हाला लगेच लागत होते.
हां, तुमच्या पार हात पाय पडले तरी तुम्ही येऊन करायची जी काय केलीत ना
आता सांगू मी सांगू कुणाला, आता सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद आनंद.
तुम्ही ना. काय ठरवलं माहिती आहे का, बाब्या काय करतोय ना ते फक्त पाहून घ्यायचं आणि घरी येऊन काड्या घालायचं असं.
आणि ठासून मारायची, ठासून मारायची तू. हा जाय
त्याच लायकीच आहे नाही तरी.
हा ना.
जाय, मार काय आता, चल चल.
आईला या जाण्याने मान्यानं नेमकं त्या राणी संग बोलताना पाहिलं, पैसे जाताना पाहिलं आणि तिकडं आले आणि मावली व्हिडिओ क्लिप काढली. तरी त्यांना म्हणलं सांगू नका बरं का बायको का, पण आलेच आई घालायला ते सांगितलंच त्यांनी. शेवटी बायको माव तापली इतकी, तिला खरंच पटानं मावाला नवऱ्याचं, पण त्यांचं खरं पटलं आणि आता राग राग निघून गेली. पण या दोघायला ना जनाला मानायला बाब्याचं का वाटोळ होईल याची वाट पाहत राहते फक्त, बाकी काहीच नाही. कवा आलं का बायकोजवळ आता काही सांगत एकाच दोन बस मोकळे वात्या. अरे काय वागत्या काय नाही, चला जातो आता काय.
वहिनी अभिनंदन अभिनंदन.
वहिनी
कशासाठी?
काय ऍक्टिंग केली तुम्ही, एक नंबर. आ अहो मोठे मोठे हिरोईन आहे ना वहिनी, पुढे भिके फिक्या पाडत्या.
एकच नंबर आला आला आपला आवडकडे. कस काय जमत हो तुम्हाला असं?
लय भारी बर का तुम्ही ना, पिक्चर मध्ये जायला पाहिजे.
काय केलं मी?
जायला पाहिजे नाही, पिक्चर मध्येच पाहिजे ना ते.
हा
हा काय भारी ऍक्टिंग, काय बाबा फसले तुम्ही. बरं ते जाऊ दे.
बर ते आम्ही जातो, आम्हाला आहे ना अर्जंट बायकोला घेऊन जायचं दवाखान्यात, मला पैसे आणा बरं.
हा हा
कसले पैसे?
माझ्या ऍक्टिंग ऍक्टिंग.
<laughs> ऍक्टिंग ऍक्टिंग नाही करायची आता, आता आम्हाला पैसे लागत आहेत.
अहो आमच्या समोर कशाला ऍक्टिंग करता आता?
हा
आपलं ठरलं नव्हतं का प्लॅन? 1 लाख रुपये घेतले तुम्ही, तुम्हाला काय म्हणलो होतो आम्ही, 25,000 रुपये तुम्हाला देतो
काय ठरलं होतं?
तुम्हाला द्यायची.
आणि बाकीचे आम्हाला द्या ना आता.
हा
मी असं कधी बोलले होते?
परत ऍक्टिंग ऍक्टिंग आहे नी.
हा
ऍक्टिंग नाही करते मी, खरं खरं विचारते.
नाही
मी कधी असं बोलले होते तेव्हा?
अहो अहो ते ट्रॅक्टरवर नाही का तुम्ही बसल्या त्या नांगरावर, तेव्हा नव्हतं म्हणलो का मी बाबरावला तुम्ही म्हणजे प्रेमात पाडा, सेल्फी काढा.
आपलं ठरलं का तिथं 25 तुम्हाला द्यायची,
तुम्ही म्हणल्या नाही का मला गरज आहे पैशाची, 25,000 रुपयाची?
तुम्ही 20 10 म्हणले, आम्ही म्हणलो 25 घ्या.
मी असं कधी बोलले होते? मी सकाळपासून तर तुम्हाला बघितलं सुद्धा नाही.
अहो वहिनी असं नका बोलू.
म्हणजे थांब थांब थांब, म्हणजे तुम्ही नाटक केलंच नाही का?
नाही केलं मी.
बघ मान्या, आपण लोकाला टोपी घालतो आणि वहिनी आता आपल्याला येड्यात काढून राहिल्यात.
असं का?
तुम्हाला नाही द्यायचे पैसे?
नाही द्यायचे, नाही द्यायचे.
खरंच नाही द्यायचे? ठीक आहे ना, का देऊ? मी काय करतो, ते व्हिडिओ आहे ना बाबाराव सोबत बसलेला तुम्ही, हा चिकटून, तो तुमच्या नवऱ्याला पाठवतो.
ए नाही नाही बाबा, असं काय करू नका, मी तुमचे देते तुम्हाला पैसे आणून, उगाच माझ्या संसाराची वाट नका लावू.
आणि हा आता आहे ना अख्खे 1 लाख रुपये लागतील, तुम्हाला रुपये भेटणार नाही.
अरे असं काय करतो?
पैसे घेऊन या.
ज्याने ज्याने ती हिडो हिडो नाही आला तयार.
बर ठीक आहे, मी आणते.
आता तू ऍक्टिंग करायला लागला का?
अरे नाही, ते मी असं कॅमेरा धरला, बटनच नाही दाबलं ते. पाय बरं किती.
हई व्हिडिओ कुठे आहे?
मी असं धरला ना कॅमेरा, पण बटनच नाही दाबलं ते.
तू काय बाहुला ठेक काय? आता व्हिडिओ काय पाठवायचा हिच्या नवऱ्याला?
मी काय करू, ते बटन ध्यानातच नाही राहिलं ना दाबायचं.
विसरले ना व्हिडिओ काढायचा, आता पैसे पण विसरा, निघा इथून.
पैसे द्या ना, थोडे तरी द्या.
त्या पैशामधला तुला 1 रुपयाची फुटकी कवडी पण नाही भेटणार दोघांना, समजलं का?
वहिनी असं करा ना,
10-10 हजार रुपये
1 रुपया पण नाही भेटणार, निघा इथून, इथून निघा.
पाचच तरी काहीतरी करा, पाच एक.
करी जन्या. हा तुला लाज वाटते का?
अयो मी काय, अय, मी काय केलं?
खरी तुला कळत का? हा डोक्यातच घालीन लाकूड बावळट.
अय, मी काय केलं?
हा
अरे आत्ताच मोबाईल घेतला तर मला काय माहित शूटिंगला,
इधर रुपये नाही खिशात. हा तुला व्हिडिओ काढता येत नव्हता का?
मग मला काय माहित व्हिडिओ दाबल्यावर बटन दाबा लागत म्हणून. मी आत्ताच मोबाईल घेतलाय, मी कधी मोबाईल घेतला होता का अगोदर?
खायची आहे का अक्कल तुला? होय रे.
काय?
हा इथं रुपये नाही, 1 लाख रुपये गेले ना.
अरे पण मग सांगायचं ना तुम्हाला बटन दाबा लागत म्हणून.
लहान आहे का तू? लहानाला पोराला कळत व्हिडिओ काढायचे.
अय, आता झालं, आता मी काय करू मग?
तुला ना मला घाल कुत्र्याला असं झालंय आता. हा आता तुला आहे ना हे तो मोबाईल आहे ना आता इकितो.
अय, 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 अरे मोबाईल दे.
हा तो मोबाईलच इकितो मी आता. पळ.
अय, जानी, अरे मोबाईल दे.